हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज ना आपण इथे मस्त औषधी अशी या काटवेलांची भाजी बघणार आहे. याला कर्टुले असंही बोलतात, कंटोला असंही बोलतात. तर या काटवेलांची भाजी प्रचंड हेल्दी असते, औषधी असते. तर चला मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी साधारण दोनशे ग्राम मी इथे काटवेल घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि त्यानंतर त्याला या पद्धतीनं कापून घ्यायचे. आता यातल्या जर काही बिया जून असतील तर तुम्ही त्या बिया काढून घ्या आणि जर काटवेल हे कोवळे असतील तर बियांसकट घेतलं तरी काही हरकत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने हे जे काटवेल मी आता कापून घेतलं ते अगदी कोवळं आहे, त्यामुळे मी त्याच्या बिया तशाच ठेवलेल्या आहेत आणि जर जून बिया असतील तर तुम्ही त्यातल्या काढून घेऊ शकता. आता इथे तुम्हाला दाखवते बघा, या पद्धतीने या थोड्याशा टणक कठीण अशा या बिया असतात, तर या बिया आपल्याला काढून घ्यायच्यात आणि याच पद्धतीने सगळे काटवेल आपल्याला कापून घ्यायचे आहेत. झटपट तयार होते ही भाजी आणि छान लागते चवीला आणि त्याचबरोबर खूप हेल्दीही आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा तुम्हाला कधी बाजारात हे काटवेल मिळतील तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही भाजी या पद्धतीने. तर अशा पद्धतीने बघा सगळे काटवेल आपल्याला कापून घ्यायचे आहेत, बिया काढून स्वच्छ कापून घ्यायचे आणि त्यानंतर आपण भाजीच्या फोडणीचं साहित्य बघूया. तर इथे याच पद्धतीने सगळे काटवेल मी कापून घेतलेले आहेत आणि खूप छान लागते ही भाजी चवीला, तुम्ही नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने काटवेल कापून झालेली आहेत. आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतरच या पद्धतीने कापून घ्यायचं आहे. कापून झाल्यानंतर धुवायचं नाही. चला तर मग आता बघा कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये साधारण एक ते दीड चमचा तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. इथे साधारणपणे आपली जी तेलाची छोटी पळी असते त्या पळीने मी एक ते दीड चमचा तेल घालून घेतलेला आहे. अगदी छोटा चमचा जो असतो त्याने मोहरी घालायची आहे, एक चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरं घालायचा आहे. कढीपत्त्याची सात ते आठ पानं घालून घ्यायची आहेत आणि त्यानंतर इथे दहा ते बारा लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत, तो ठेचलेला लसूण आपल्याला घालायचा आहे. आता ही फोडणी एक साधारण अर्धा ते एक मिनिट आपण छान परतून घेऊ. लसणाचा जो कच्चा वास आहे, कच्चेपणा आहे तो जाईपर्यंत फोडणी छान परतून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. इथे बघा फोडणी छान आपली परतली गेली आहे, छान सुगंध अप्रतिम येतोय आणि लसणाचा थोडासा रंगही अगदी हलकासा बदललेला आहे. आता यामध्ये मी पाव चमचा हिंग घालून घेतला आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा आहे. एक साधारण तीन ते चार मिनिटं मीडियम हाय फ्लेमवर तुम्ही कांदा छान परतून घ्या आणि त्यानंतर अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे यामध्ये आणि त्यानंतर मी इथे साधारण एक ते दीड चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा धने पावडर घालून घ्यायची आहे. मी इथे अर्धा चमचा धने पावडर घातली आहे आणि त्यानंतर पाव चमचा मी इथे जिरे पावडर घालून घेतली आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे चवीपुरतं मीठ घालून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालून झाल्यानंतर साधारण मी यामध्ये एक ते दीड चमचा आपला कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसाल्यामध्ये ही भाजी अप्रतिम होते. जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला अवेलेबल नसेल तर तुम्ही रोजच्या भाज्यांसाठी जो तुमचा काही ठेवणीतला मसाला वापरत असाल तो घातला तरी चालेल. आता त्यानंतर बारीक चिरून घेतलेली उभे काप करून घेतलेली काटवेल आपल्याला घालून घ्यायची आहेत यामध्ये आणि छान एक ते दोन मिनिट आपल्याला हे काटवेल या फोडणीबरोबर छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने साधारण दोन ते तीन मिनिट छान परतून घेतलं मी आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. आता हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालून झाल्यानंतर मी इथे बघा चिंच आणि गुळाचा कोळ घातलेला आहे. एक चमचा चिंच गुळाची चटणी घातलेली आहे. चिंच भिजवून तुम्ही त्यामध्ये गूळ घालून मिक्सरमध्ये बारीक करून त्याची चटणी करून घ्या आणि त्यानंतर ती घातली तरी चालेल. तुमच्याकडे विकतची अवेलेबल असेल ती घातली तरी चालेल. त्याने एक छान मस्त गोड आंबट अशी छान तिखट या काटवेलाच्या भाजीला चव येते. तर त्यानंतर अर्धा कप यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता ही भाजी आपल्याला छान झाकण घालून मस्त शिजवून घ्यायची आहे मौसूद आणि मस्त चवीला तयार होते बरं. आणि अगदी लगेच शिजली जाते, खूप जास्त वेळ लागत नाही शिजायला या भाजीला. तर अशा पद्धतीने बघा अगदी मी अर्धाच जो कप आहे त्याने पाणी घालून घेतलेलं आहे. झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिटं छान मंद आचेवर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही पाच मिनिटानंतर ही भाजी बघू शकता छान मस्त शिजली गेली आहे. आणि आपण चेक करूया, तुम्हाला मी इथे दाखवते. मस्त भाजी शिजली गेली आहे, पाणीसुद्धा पूर्ण सगळं आटलेलं आहे आणि अशी मस्त चमचमीत अशी ही काटवेलांची सुकी भाजी इथे खाण्यासाठी तयार होते. झटपट तयार होते आणि खूप छान लागते चवीला. तर तुम्ही या पद्धतीने ही काटवेलांची भाजी नक्की ट्राय करून बघा. कसं आहे काटवेल बाजारात बाजारात नेहमीच अवेलेबल असते ही भाजी की नाही मला माहीत नाही, पण जेव्हा कधी तुम्हाला ही भाजी बाजारामध्ये दिसेल तेव्हा आणून नक्की या पद्धतीने ही चमचमीत सुकी अशी काटवेलांची भाजी करून बघा. चवीलाही भन्नाट लागते, त्याचबरोबर खूप औषधी आहे. तुम्ही हवं असेल तर तुम्ही याचे खूप सारे फायदे आहेत आपल्या शरीराला, तुम्ही सर्च करू शकता. तर या पद्धतीने मस्त ही काटवेलची सुकी भाजी ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. चपातीबरोबर, भाकरीबरोबर अप्रतिम लागते, डाळ भात बरोबर अगदी साईड डिश म्हणून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर अशा पद्धतीने ही झटपट तयार होणारी औषधी काटवेलाची भाजी, करटुल्याची भाजी, कंटोल्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा.
तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून अशाच पद्धतीने इथून पुढे येणाऱ्या अशाच नवनवीन छान छान झणझणीत आणि हेल्दी रेसिपींच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग झटपट या मस्त औषधी काटवेलांच्या चमचमीत अशा सुकी भाजी रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा आणि छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Bye bye.